तर नमस्कार मंडळी, मी आहे kokani king vishal Vishal nachare. तर मी आलो आहे कामानिमित्त गावी आलो आहे. तर आता मी चाललो आहे काळ काजू लागवड केली मी या घरच्यांनी माझ्या लॉकडाऊनमध्ये केलेली. तर आता ती चार वर्ष आलीत, त्याचं रोपण कसं रूपांतर झालं आहे काजूचं ते मी दाखवू शकतो तुम्हाला. तर आता जाऊया डायरेक्ट तिकडेच. तर आता मंडळी आलो आहे मी, हे बघा पाहू शकता तुम्ही, इथून वाट आहे. इकडे झाड आहे आमचं आंब्याचं, भावकीचं झाड आहे आमचं आंब्याचं, आणि ते जाऊ शकते इथनं वाट आहे जाण्याची सरळ. हे आमच्याच भावकीचं शेत आहे. इथे भरपूर मग काही वर्षा अगोदर आम्ही इथं क्रिकेटची मॅच ठेवायचो किंवा खेळायचो, लहानपणी पण इथंच खेळायचो आम्ही. आता कसं वाटतंय बघा, इथं सर्व जंगल झालं आहे पूर्ण, कारण आता लागवड शेती वगैरे इथं कोण करत नाही या जमिनीमध्ये आमच्या तरी. इथं आम्ही मॅच ठेवायचो, रक्की प्रेमन प्रीमियम लीग ठेवायचो आम्ही. इकडं पण लागवड केलेलं आहे काही माणसाने आतमध्ये, तुम्हाला दाखवीन, बघू शकता नॅचरल. तर बघू शकता मित्र, इथेही लागवड केलेलं आहे. जेव्हा ही लागवड केली त्याच वर्षी आमची लागवड केलेली आहे. इथे ज्या ज्या वरच्या साईडला आमची लागवड आहे आणि दुसऱ्यांच्या आमच्या गावामधलेच आहे. पाहू शकता त्यांचेही काजू भरपूर मस्त आलेत. गेट आहे, लॉक आहे, जाऊ शकत नाही. तर हळू साईडनी जाण्यासाठी वाट आहे. कोकणामध्ये वाट ही भारी वाटते चालायला एक प्रकार. हळूहळू पण जाऊ. कसं वाटते बघा. आणि ते जे शेती करतात भात झोडणी वगैरे होऊन नंतर ते पेंड त्यांची उडवी बोलतात त्यांना, हे असं डाललेलं आहे साईडली कुंपण बांधलेलं आहे जेणेकरून खाऊ शकत नाही कोण. बोलतोस काय तू रात्री काय? तर नमस्कार मंडळी, हे बघू शकता आमचं आजोल मामाचं गाव, गावाचं गावातलं घर आमच्याच गावामध्ये आहे.
व इथे घर होता मामांचं, मामाच्या बाबांचं हे घर ते तोडलं इथे. आणि आमचं लागवड, रस्ता कुठे जाण्यासाठी हे बघा, बघू शकता आमची लागवड. पण गावात भरपूर आहे अजूनपर्यंत. गावात कापर वगैरे लागेल, खालपर्यंत आहे, दाखवतो तुम्हाला नंतर पुढे पुढे. गवत पण भरपूर आहे. जायचं कुठून, त्या काजू सगळं भवरले आहेत बघा, बघू शकता कसे रीतीने भवरलेत. काही दिवसांमध्ये काजू येतील. रस्ता पूर्ण पॅक आहे, गवत आहे पूर्ण. एवढे मोठे मोठे झालेत काजू, चार वर्ष आलेत काजूना आणि मस्तपैकी झालेत, भवरलेत पण मस्तपैकी. बघतो हळूहळू वाट काढतो. खूप गवत आहे यार. आणि हे फणस आहे, फणसाचं झाड आहे आमच्या इथे, त्यांच्या मामाच्या भावाच्या भावकीचं झाड आहे. दोन फणस आहेत, खूप जास्त प्रमाणे इथे फणस येतात. आता आले नाही, भरलं आहे, येईल. इकडे जास्त सावली येते किंवा जास्त झाडं आहेत, त्यामुळे इकडं कमी आहेत लावलेले आहेत, पण ते काही मेले. आणि काजू लावलेले आहेत, म्हणजे एक दोन दोन लाईन काजूचे आहेत, तर फक्त दोनच लाईन आहेत, म्हणजे तीन रोप हे लावले आहेत, रोपटं लावलेले आहेत, ते आलेत मस्तपैकी झालेत मोठे. जंगल खूप आहे, सर्व साफ करायला लागेल, काही दिवसानंतर यायला लागेल साफ करण्यासाठी. जास्त जंगल आहे, ऊन पण जास्त आहे, कोण पण असू शकतो उन्हातून. चला जाऊया. इथे मेन गेट आहे आमचा, म्हणजे हा कुंपणमधला मेन गेट आहे. इथून आमची एंट्री वगैरे होते. त्याची अवस्था बघा काय केलेलं आहे, सर्व करायला लागेल काही दिवसांनी. इथून जाऊतो हळूहळू उचलून.
गेटची अवस्था बघा. हा रोड आहे फणसवाडीमध्ये राम मंदिर आहे, तिकडे जातो रोड हा. इथून राम मंदिर लागतो फणसवाडी नंबर तीनमध्ये, उगवतवाडी पण बोलतात. आणि इथं पण हे केलेलं आहे काजू लागवड. आणि हा रोड सरळ जातो गावात आतमध्ये. इकडे लास्ट आहे, इकडे लागवड केलेलं आहे. बघू शकता काय भारी वाटतं व्ह्यू. गाव तो गाव असतो. आणि बघा मला काय लागलं, चिकन किल्ले लागतात ते पुऱ्या अंगाला लागले. मी आत मी गावतामध्ये गेलो होतो ना, तिथं लागलं आम्हाला सर्व, पण भारी वाटतं. तर आत मी गेलो होतो पण भरपूर जंगलमुळे मला जास्त फिरायला जमलं नाही. खूप जंगल झालं आहे, गवत वगैरे भरपूर झालं आहे, कापायला लागेल. आणि रस्ता पण बरोबर नाही, सर्व गेट बीट तुटलं आहे, सर्व हे झालं आहे. तर इकडून जातो, तुम्हाला दाखवून मगाशी बोललो होतं ना की इथे लागवड केली दुसरी, ते तुम्हाला दाखवू शकतो कशा प्रकारे त्यांनी केलं आहे, आतापर्यंत काय झालं आहे बघू शकता. पूर्ण जंगल आहे इथे, पूर्ण जंगल. तर संध्याकाळी यायला पण खूप भीती वाटते, असं जंगल पूर्ण झालं आहे पॅक. हे खूप वर्षाचं केलं लागवड, तेही चांगली झाली आहे. आतमध्ये गेट आहेत, सगळे गेट आहेत, त्यामुळे <laughs> जाण्या जमणार नाही. इकडेही केलेलं आहे, हे साईडलाही केलेलं आहे, दोन्ही साईडला आहे. काजू लागवड, आंबा लागवड, सर्व प्रकारची लागवड इथं करतात.